जर मला कोणी विचारलं की आयुर्वेदात अशी एक कोणती गोष्ट आहे जी अनेक रोगांवर काम करते, अनेक रोग होण्यापासून वाचवते, ज्याची तुलना ही संजीवनीसोबत केलेली आहे, तर माझ्याकडे फक्त एक नाव येईल, ते म्हणजे त्रिफळा. त्रिफळा हे आपल्या भारतामध्ये सहज उपलब्ध आहे आणि स्वस्तही आहे. आपली मानसिकता काय झालेली आहे की जितकी औषधी महाग तितकं त्याचं इफेक्ट किंवा प्रभाव हे जास्त पडतं, पण तसं नाही आहे. त्रिफळा ही आपल्या भारतामध्ये सहज उपलब्ध असणारी औषधी आहे आणि आयुर्वेदानुसार कोणकोणत्या दोषांवर त्रिफळा काम करते, कोणकोणत्या धातूंवर त्रिफळा काम करते, आपण आपल्या आयुष्यात त्रिफळाचा उपयोग सहज कसा आणू शकतो, त्याचबरोबर कोणकोणत्या व्याधींवर हे काम करतं आणि त्याला संजीवनी का म्हटली आहे, त्रिफळा हे कोणी घेऊ नये, या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये भेटणार आहेत. नमस्कार, मी डॉक्टर माया गायकवाड, तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत. आतापर्यंत तुम्ही जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवनवीन नोटिफिकेशन्स आणि महत्त्वपूर्ण माहिती तुमच्याकडून सुटणार नाही. त्रिफळा ही औषधी आवळा, हरड आणि बेहडा या तीन द्रव्यांपासून बनलेली आहे. बरेच वेळा याचं प्रमाण हे सम असतं, तर काही वेळा याच्या प्रमाणामध्ये थोडाफार फरक असतो. आजकाल इंटरनेटवर तुम्हाला त्रिफळा बाबतीत बरेचसे व्हिडिओ बघायला भेटतात. त्यामध्ये anti inflammatory, antioxidant, antifungal, antibacterial असे बरेचसे त्याचे गुण सांगितलेले आहे. पण आयुर्वेदानुसार कोणकोणते गुण आहे आणि ते कोणत्या दोषांवर काम करतो हे आपण आज पाहूया. त्रिफळा या औषधीचे चूर्ण आणि वटी हे दोन्ही भेटतात, पण चूर्ण हे वटीपेक्षा कधीही चांगले आणि हे चूर्ण जर तुम्ही घरी बनवलेलं असेल तर ते अधिकच छान. त्रिफळा हे दोषांवर कसं काम करतं? त्रिफळा कफ आणि पित्ताचं शमन करतं आणि वाताचं अनुलोमन करतं. वाताचे पाच प्रकार प्राण, उदान, व्यान, समान आणि अपान या पाचही वायूंवर कार्य त्रिफळा करतं. प्रत्येक शरीराची हालचाल किंवा मेटाबॉलिझम हे सगळं वायूमुळे होतं. त्या त्यामुळे जर वाताची दिशा ही प्राकृत असेल तर आपल्याला होणारे वाताचे एकशे वीस विकारांपासून आपण वाचवू शकतो. त्याचबरोबर हे कफ आणि पित्त दोषावर काम करत असल्यामुळे त्रिफळा ही तिन्ही दोषांवर काम करतं. त्यामुळेच त्रिफळाला हे परम रसायन सांगितलेलं आहे. त्रिफळा हे सातही धातू म्हणजेच रस, रक्त, मांस, मेद, अस्थिमज्जा, शुक्र आणि तीनही मल, मल, मूत्र, स्वेद या सगळ्यांवर काम करतो. पण त्याचं विशेष कार्य हे आपल्या पुरुष म्हणजे मलावर होत असतं. त्रिफळाचे विशेष कार्य हे आपल्या स्किनवर, आतड्यांवर आणि आपल्या डोळ्यांवर होतं. त्यामुळे स्वस्थ व्यक्तीसुद्धा त्रिफळाचं सेवन नियमित करू शकतो. त्रिफळा या औषधीचे सेवन कसे करावे?
त्रिफळाचे चूर्ण किंवा टॅबलेट तुम्ही घेऊ शकता. हे औषध किंवा टॅबलेट तुम्ही तीन महिने सेवन केल्यानंतर त्यामध्ये पंधरा ते वीस दिवसाचा गॅप ठेवायचा आहे आणि नंतर परत तुम्ही ही औषधी सेवन करू शकता. त्रिफळा या औषधीचे सेवन कोणी करू नये तर जी व्यक्ती वात प्रकृतीची आहे, म्हणजे जी कृश आहे, पतली आहे, त्याचबरोबर ज्यांना वाताचा खूप त्रास होतो, ओठ फाटल्यासारखे होतात, रुक्षता खूप जास्त आहेत, हातापायातला भेगा पडत राहतात, त्याचबरोबर ज्यांना खूप हायपर ॲसिडिटीचा त्रास आहे, I B S आहे, जे खूप उन्हात काम करतात, जे खूप मेहनत घेतात, त्यांची सारखी धावपळ चालू असते, गर्भवती महिला, त्याचबरोबर ब्रेस्ट फीड करणारी महिला, या व्यक्तींनी त्रिफळाचे सेवन करू नये, कारण त्रिफळा ही रुक्षता वाढवणारी आहे आणि या व्यक्तींमध्ये आधीच रुक्षता जास्त वाढलेली आहे, तर यांना स्नेहनाची गरज आहे. त्रिफळा ही औषधी कोणासाठी उत्तम काम करते तर जी व्यक्ती नेहमी बसून असते, ज्यांचं सिडेंटरी लाईफस्टाईल आहे, जे नेहमी ए सीमध्ये असतात, जे नेहमी अध्ययन करतात म्हणजेच वारंवार खात राहतात, ज्यांना प्रमेह आहे, ज्यांचं वजन वाढलेले आहे, ज्यांना शुगर आहे, अशा व्यक्तींसाठी त्रिफळा हे औषध उत्तम आहे. त्रिफळा हे कोणकोणत्या व्याधींवर काम करते? सगळ्यात पहिला व्याधी नेत्ररोग म्हणजेच डोळ्यांचे व्याधी. आयुर्वेदानुसार डोळ्यांचे हे शहात्तर व्याधी सांगितलेली आहेत. त्यामध्ये डोळ्याला खाज येणे, पाणी गळणे किंवा कोणतीही व्याधी असतील तर त्या सर्वांमध्ये त्रिफळा ही उत्तम औषधी आहे. बेस्ट टॉनिक फॉर आईज असं त्रिफळाला सांगितलेलं आहे. ज्यांना पण डोळ्यासंबंधी काही त्रास असेल तर त्यांनी त्रिफळाचं सेवन हे रात्री अर्धा चमच तूप आणि मधासोबत करायचं आहे. तूप आणि मध यामध्ये विषम मात्रेत असावे. दुसरा व्याधी प्रमेह म्हणजेच डायबिटीस. जी लोकं जाड आहेत, ज्यांना नेहमी बसून खाण्याची सवय असते, ज्यांची सिडेंटरी लाईफस्टाईल आहे, त्यांना प्रमेह होण्याची जास्त शक्यता असते. त्याचबरोबर त्यांचं वजनसुद्धा वाढलेलं असतं. त्रिफळा हे नॅचरल डिटॉक्सिफाय करणार आहे, त्याचबरोबर वजनसुद्धा नियंत्रित करणारे आहे, कारण यामुळे पी एम आर रेट हे वाढतो आणि नॅचरली आपलं डिटॉक्सिफिकेशन होतं, त्याचबरोबर वेट लॉससुद्धा होतो. त्यामुळे प्रमेह या व्यक्तींनी त्रिफळाचं सेवन नक्की करायचं आहे. बरेच जणांना डायबिटीज झाल्यानंतर पायाला आग किंवा तोंडात वारंवार येणे अशी लक्षणे चालू असतात, त्यासाठी त्रिफळा हा एक उत्तम पर्याय आहे. अशा वेळेस सकाळी उठल्यावर त्रिफळाचं सेवन अर्धा चमच व मध अर्धा चमच हे दोन्ही मिक्स करून तुम्ही घ्यायचं आहे आणि दोन तास काहीही खायचं नाहीये. या यामुळे तुमची लक्षणे ही नक्कीच कमी होतील. तिसरा महत्त्वाचा फायदा त्वचा रोगात. आयुर्वेदानुसार पित्त व कफ दोष बिघडल्याने त्वचा रोग होतात, त्यालाच कुष्ठ असे म्हणतात. त्याचे वर्णन महाकुष्ठ आणि क्षुद्रकुष्ठ यामध्ये केलेले आहे. त्रिफळाचं सेवन हे सर्व कुष्ठरोगांमध्ये त्याचबरोबर सर्व त्वचा रोगांमध्ये केलेलं आहे.
ज्या त्वचा रोगामध्ये खाज आहे, स्त्राव आहे, पस येतो, वारंवार पाणी आल्यासारखं वाटतं, अशा सर्व त्वचा रोगांमध्ये त्रिफळा हे एक उत्तम काम करतं. ज्या लोकांची जखम ही लवकर भरून येत नाही त्यांनी दोन चमच त्रिफळा आणि अर्धा चमच हळद ही एक ग्लास पाण्यामध्ये उकळू द्यायची आहे आणि हे पाणी निम्मे राहिल्यानंतर त्याने ती जागा धुवून काढायची आहे. यामध्ये त्रिफळा हे स्ट्रॉंग अँटीसेप्टिक म्हणून काम करतं, त्याचबरोबर वुंड हीलर म्हणून काम करतं. आता येऊया ब्युटीकडे. आप स्किनमध्ये फेशियल स्किन आणि हेअर हे सुद्धा येतात, त्यामुळेच त्रिफळा हे फेस वॉशसाठी किंवा फेस पॅक म्हणून, हेअर वॉशसाठी हेअर पॅक म्हणून सुद्धा कामात येते. ज्यांची ऑइली स्किन आहे, ज्यांना अँटी एजिंग काम करायचं आहे, ज्यांना पिंपल्स वारंवार येत राहतात, त्यांनी अर्धा चमच त्रिफळा पावडर आणि अर्धा चमच मुलतानी माती हे दोन्ही एकत्र करून याचं पॅक करून चेहऱ्याला लावायचं आहे. हे लावल्यानंतर आपल्या चेहऱ्याचं अतिरिक्त ऑइल हे निघून जातं आणि त्यामुळे ॲक्ने आणि पिंपल्स याचा त्राससुद्धा कमी होतो. ज्यांना डॅन्ड्रफ होत असेल, कोंडा असेल, केस गळत असतील त्यांच्यासाठी सुद्धा त्रिफळा हे उत्तम औषधी आहे, कारण यामध्ये आवळा आहे जी केशी आहे आणि रसायनसुद्धा काम करते. त्रिफळ्याचा सर्वात महत्त्वाचा फायदा आहे ते म्हणजे वेट लॉसमध्ये फॅट कटर करण्याचं काम हे त्रिफळा करते. त्रिफळा हे बेसल मेटाबॉलिक रेट म्हणजेच बी एम आर वाढवतं, मेटाबॉलिझम वाढवतं आणि त्यामुळेच चरबी वितळवण्यास मदत होते. त्यामुळेच वेट लॉसमध्ये हे खूप फायदेशीर आहे. त्याचबरोबर ज्यांना वारंवार खाण्याची सवय असते त्यांनी त्रिफळा घेतल्यानंतर त्यांचं पोट भरल्यासारखं वाटतं, म्हणूनच अतिरिक्त खाण्याचंसुद्धा टाळलं जातं. त्यासाठी सकाळी उपाशीपोटी एक चमच त्रिफळा आणि एक चमच मध हे गरम पाण्यातून घ्यायचं आहे. त्यानंतर तीन तास काहीही खायचं नाहीये. या उपायामुळे तुमचं वजन हे लवकर कमी होण्यास नक्कीच मदत होईल. पुढचा महत्त्वाचा फायदा हे कॉन्स्टिपेशनवर. आयुर्वेदामध्ये सिव्हिअर, माइल्ड आणि मॉडरेट असे तिन्ही प्रकारचे रेचक औषधी म्हणजेच लॅक्झेटिव्ह वर्णन केलेले आहेत. त्यातील त्रिफळा हे सौम्य विरेचक म्हणून काम करते. ज्या व्यक्तींना कफदोष वाढल्यामुळे, आम वाढल्यामुळे अजीर्ण होतं, अपचन होतं, पोटफुगी होते, नेहमी गॅसेस होतात, त्यांनी त्रिफळ्याचं सेवन करायचं आहे. त्रिफळा हे डायजेस्टिव्ह तर आहेच, पण त्याबरोबरच माइल्ड लॅक्झेटिव्हसुद्धा आहे. त्यामुळे त्रिफळा हे पचन व्यवस्थित करून आपल्या शरीरातली घाण ही बाहेर टाकते, नॅचरल डिटॉक्सिफाय करते. त्यामुळे आपल्याला होणारे बरेचसे आजार हे कमी होतात. आपल्याला माहीतच आहे की आपल्याला होणारे बरेचसे आजार हे आपल्या पोटाच्या अपचनामुळे किंवा पोटाच्या तक्रारीमुळे होतात. त्यामुळे त्रिफळाचं सेवन हे आपल्या लाईफस्टाईलमध्ये किंवा आपल्या आहारामध्ये नक्कीच असायला हवे.
बरेच जणांचा प्रश्न असतो की त्रिफळा खाल्ल्यानंतर त्याची सवय होते का? तर त्रिफळा हे नॉन हॅबिट फॉर्मिंग लॅक्झेटिव्ह आहे. म्हणजेच काय, तर त्रिफळा खाल्ल्यानंतर आपली पेरिस्टाल्सिस मुवमेंट वाढते, ते आपल्या आतड्यांना ॲक्टिव्ह करते, आपल्या शरीरातल्या सुस्त झालेल्या मेकॅनिझमला स्वतःहून ॲक्टिवेट करते, त्यामुळे याची सवय लागत नाही. त्रिफळाचं सेवन कसं करायचं आहे, तर ज्यांना प्रमेह आहे, ज्यांना वेट लॉस करायचं आहे, ज्यांना स्किन आणि हेअर हेल्दी राहावे असं वाटत असेल तर त्यांनी सकाळी उपाशीपोटी त्रिफळा एक चम्मच, त्यासोबतच एक चम्मच मध आणि हे मिश्रण तुम्ही डायरेक्ट घेऊ शकता किंवा गरम पाण्यातून घेऊ शकता. आणि ज्यांना नेत्ररोगासाठी त्रिफळा सेवन करायचं आहे त्यांनी त्रिफळाचं सेवन हे रात्री करायचं आहे. यासाठी त्रिफळा एक चम्मच, मध एक चम्मच आणि तूप अर्धा चम्मच हे रात्री झोपताना घ्यायचं आहे. त्यांना त्रिफळा चूर्णाचे सेवन चालू करायचं आहे त्यांनी या चूर्णाची मात्रा अर्धा चम्मच ठेवावी. हळूहळू याची मात्रा तुम्ही वाढवू शकता. त्रिफळा हे अनेक व्याधींवर काम करतो, त्याचबरोबर अनेक व्याधी होऊ नयेत यासाठी खूप महत्त्वाचं काम करतो. लिव्हरवर, स्प्लीनवर किंवा इंटेस्टाईनवर कसे काम करते यावर सुद्धा वेगवेगळे रिसर्च चालू आहेत. त्रिफळाचे सेवन हे रिसर्च झाल्यानंतर केल्यापेक्षा याची माहिती आपल्या आयुर्वेदामध्ये, शास्त्रामध्ये खूप आधी वर्णन केलेली आहे. त्यामुळे उशीर न करता त्रिफळाचं सेवन चालू करावे. ज्यांना पण त्रिफळा सेवन केल्यानंतर रिझल्ट्स भेटतात त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर कृपया लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.